नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. प्रभाग क्रमांक 12 मधून भाजप व महायुतीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार अमरसिंह dhananjay deshmukh उभे आहेत. माळशिरस विधानसभेचे बिनविरोध आमदार स्वर्गीय चांगोजीराव उर्फ aabasaheb deshmukh यांचे amarsinh deshmukh हे नातू आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी amarsinh deshmukh यांच्याशी संवाद साधला आहे. यावेळी ते म्हणाले, प्रतिस्पर्धी कोणीही असू देत, मला काही फरक पडत नाही. माझ्या माणसांशी असलेले ऋणानुबंध जोपासण्याची मला संधी मिळाली आहे. पिढ्यानपिढ्यांपासून जे आमच्या घराण्याशी जोडले गेले आहेत त्यांची सेवा करण्याची मला संधी मिळाली आहे. केवळ पद असून चालत नाही, तर त्याचा उपयोग जनतेच्या विकासासाठी, त्यांच्या कामासाठी केला जावा. जनतेची तळमळ समजून घेऊनच भविष्यात काम करणार आहे, असे ते म्हणाले. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात amarsinh deshmukh आणखी काय म्हणतायत.
आज आपण अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीचा आता अंतिम टप्प्याकडे प्रचार शिगेला पोचलेला आहे. आता याच्यामध्ये अनेक राजकीय जे घराणे आहेत पूर्वीपार, ते घराणे या निवडणुकीमध्ये उभा आहेत. तर या माळशिरस विधानसभेचं ज्यांनी बिनविरोध आमदार असं या माळशिरस तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं ते स्वर्गीय changojirav deshmukh उर्फ आबासाहेब या त्यांना बाबुराव काका या नावाने ओळखत होते. तर त्यांचेच नातू असणारे भाजप महायुतीकडून हे अमरभैया देशमुख उभा राहिलेले आहेत. आणि ते अमरभैया देशमुख हे ज्या वेळेला या आशिया खंडामधील एक नंबरची असणारी ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतीमध्ये nagarparishad रूपांतर होत असताना ज्यांनी उपसरपंच पद या ठिकाणी भूषवलं ते या ठिकाणी धनंजय भाऊ देशमुख यांचे ते चिरंजीव आहेत. आपण आता नेमकं या निवडणुकीमध्ये त्यांची नेमकी कशी भूमिका आहे, त्यांनी काय प्रचार केला आणि भविष्यामध्ये जर त्यांना या अकलूजच्या जनतेने सेवा करण्याची संधी दिली तर त्यांची पुढची नगरसेवक म्हणून काय वाटचाल आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते अमरभैया, पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे.
नमस्ते, नमस्ते. धन्यवाद.
की तुमचा हा देशमुख परिवार जे आहे हा नेहमी प्रस्थापितांशी संलग्न राहिलेला आहे आणि आत्ताची ही भूमिका जी आहे ही खऱ्या अर्थानं वेगळी घेतलेली आहे, त्याबद्दल तुमच्या भूमिकेचं पहिल्यांदा आम्ही स्वागत करतो.
धन्यवाद.
आता हे जे तुम्ही प्रभाग क्रमांक 12मध्ये जे उभा राहिला आहे आणि तुम्ही राहताय नेमकं या 4मध्ये, मग ते 12मध्ये उभा राहण्याचं कारण नेमकं काय खरं?
चालेल.
मी 4 नंबर वॉर्डमध्ये राहतो. 12 नंबर वॉर्डमध्ये मी उभं राहायचं नक्की कारण म्हणजे त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या विचारसरणीची लोकं आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या घराला, घराण्याला मानणारी किंवा त्यांचा आमचा एक लहानपणापासून जो पारिवारिक सलोखा आहे ते खूप मोठ्या प्रमाणात सगळी माझी लोकं त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं मी तो 12 नंबर वॉर्डमधून उभारण्याचा निर्णय घेतला.
अतिशय छान. म्हणजे जे जुने तुमच्या देशमुख परिवारांचं ऋणानुबंध जपण्यासाठी आणि त्या लोकांची एक सेवा करण्याची संधी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी उभा आहे. आता त्या ठिकाणी असं आहे की प्रतिस्पर्धी जे आहे हे सुद्धा असं तुल्यबळ समजलं जातं, मग तुम्ही ह्या निवडणुकीकडे नेमकं कसं बघताय साहेब?
हे बघा, प्रतिस्पर्धी कसाही असला तरी त्याचा काही फरक मला पडत नाही आहे. मला खऱ्या अर्थानं जे माझे काही माझ्या घराशी घराण्याशी जुनी नाती, जे जुने संबंध आहेत त्या सगळ्या लोकांची सेवा करण्याचा मला मान मिळावा, त्यांची माझी आमच्या घराण्याची जी काही ऋणानुबंध आहेत ते कुठंतरी जोपासण्याचा, त्याचा त्यांना मोबदला द्यायचा जो काही मान आहे तो मला मिळालेला आहे. त्यामुळं माझ्यासमोर कोणीही असलं तरी त्याचा मी कधी विचार केलेला नाही आहे. खऱ्या अर्थानं मी माझ्या लोकांसाठी, माझ्या परिवाराला जुडला गेलेला पिढ्यानपिढ्या जो माझ्या परिवाराशी संपर्कात असलेले जी तिथली लोकं आहेत त्या लोकांसाठी खऱ्या अर्थानं माझ्याकडून काहीतरी सेवा व्हावी ही माझं प्रामाणिक अपेक्षा आहे. त्यामुळं मी त्या ठिकाणी उभा आहे.
अतिशय तुमच्या मनामधला हेतू जे आहे हा हेतू चांगला आहे. तर मला सांगा, त्या 12 नंबर प्रभागामध्ये समजा तुम्हाला जनतेनं सेवा करण्याची संधी दिली तर कशा पद्धतीनं तुम्ही जनतेची सेवा करणार आहात?
12 नंबर प्रभागमधून मी बऱ्यापैकी सगळ्या 2 राऊंड माझे त्या ठिकाणी झालेले आहेत. प्रचंड मोठ्या अडचणींना ती लोकं सामना करतायत. प्रस्थापित लोकांची सत्ता यापूर्वी त्या ठिकाणी होती. माझे वडीलही, माझे चुलते आपल्या अकलूज ग्रामपंचायती उपसरपंच होते. पण केवळ पद असून उपयोग नाही, तर त्या पदाचा उपयोग आपल्या माणसांसाठी, जनतेसाठी, त्यांच्या कामासाठी, त्यांची कामं होण्यासाठी त्या पदाचा वापर केला जावा. आणि नेमकं तेच होत नव्हतं. त्यामुळं मला माझ्या घरातल्यांनी, सगळ्या माझ्या मित्रमंडळींनी, माझ्या नातेवाईकांनी यासाठी मला पुढाकार घेऊन त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जावं आणि आपल्या लोकांना तिथून आपण खऱ्या अर्थानं न्याय मिळवून द्यावं, त्यासाठी मी त्या ठिकाणी उभा आहे.
आता तुम्ही नेमकं त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी हे आता हे नेमकं भविष्यातील तुमची जी राजकीय वाटचाल आहे ते कशी राहणार आहे?
खऱ्या अर्थानं लोकांची तळमळ समजून घेणं गरजेचं आहे. लोकांचे प्रश्न खूप अनुत्तरित आहेत. प्रश्न इतके आहेत की त्यांना उत्तर कोणाकडे मागायचं हे खूप अवघड आहे आणि त्यासाठी ते एका प्रतीक्षेत आहेत. त्यांच्या समस्याचं निराकरण करणारा, त्यांना प्रत्येक वेळी अवेलेबल होणारा माणूस आजपर्यंत मिळाला नाही. समस्या कुणाकडे मांडायच्या आणि मांडला तर आपल्यावर काही दबाव येईल का ह्या भीतीत सगळं माझा प्रभागच नाही तर अकलूजची जनता त्यातून जाते. त्यांचा स्वाभिमान चिरडला जातोय, दाबला जातोय, त्यांचा आवाज दाबला जातोय. कुणी बोलायचा प्रयत्न केला तर त्याला वेगवेगळ्या मार्गानं संपवण्याचा प्रयत्न केला जातोय. ही खऱ्या अर्थानं ही जनतेची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी मी माझी उमेदवारी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, आपले पालकमंत्री जयाभाऊ असतील, तालुक्याचे आमदार रामभाऊ असतील, माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर असतील, यांच्या सोबत मी या सगळ्या गोष्टींना मार्ग काढून देण्याचा मी माझ्या बाजूने मी खऱ्या अर्थानं प्रयत्न करेन.
म्हणजे खऱ्या अर्थानं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजप विचाराची सरकार सत्ता आहे, त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होईल. आणि तुमच्या बोलण्यातून की माजी खासदार आणि maji aamdar ram satpute यांनी सुद्धा या माळशिरस तालुक्यामध्ये जी काही विकास कामं केली असतील त्यांचासुद्धा तुम्हाला फायदा होईल असं.
नक्कीच. हो, नक्कीच.
तुमच्या प्रभागामध्ये दुसऱ्या तुमच्या महायुतीच्या कोण सोबत?
महायुतीच्या माझ्यासोबत माझ्या भाजपच्या सीमाताई, त्याच्यानंतर एक अपक्ष उमेदवार आहेत राहुल जाधव.
नाही नाही, आपल्या भाजप व महायुतीच्या सीमा इगतपुरे.
हां हां, सीमाताई आहे.
आता ह्या प्रभागामध्ये नेमकं तुम्ही शेवटचा तुम्हाला प्रश्न आहे की त्या मतदारांच्यापर्यंत तुम्ही जाताय त्यावेळी त्यांच्या नेमक्या काय भावना असतात?
मतदारांकडे ज्यावेळी मी पोचतोय तर खऱ्या अर्थानं ते एक माझ्याकडे आशेचा किरण म्हणून बघतायत.
गेली 50 वर्षात माझ्याही घराचा प्रवास सामाजिक कार्यासाठी झालेला आहे आणि आता लोकांना त्यांची गळचेपी प्रचंड प्रमाणात जाणवते. त्याचा कुठंतरी मोठा उद्रेक यावेळी होताना दिसेल. लोकांना माझ्या माध्यमातून त्यांच्या आशेचा किरण कुठंतरी दिसायला लागला आहे आणि त्या त्यांच्या इच्छेला, त्या त्यांच्या अपेक्षेला पुरून राहायचा मी 100% प्रयत्न करेन.
आता मला सांगा, तुमच्या भाजप महायुतीसाठी म्हणून नगराध्यक्ष जे आहेत ह्या उच्च शिक्षित सौ पूजाताई कोथमिरे लाभलेल्या आहेत, त्याच्यामुळं तुमच्या प्रभागामध्ये त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होतील खरं?
मुळात पूजाताई म्हणजे सुसंस्कृत घरातून आहेत. त्यांचे सासरे असतील, त्यांचे मिस्टर असतील, हे अतिशय चांगल्या ठिकाणी ते कामात आहेत, सेवेमध्ये आहेत.
सेवेमध्ये
स्वतः त्या एका चांगल्या कॉलेजमधून त्यांनी त्यांचं डिग्री केलेली आहे. अशा पूजाताई एकदम सुशिक्षित उमेदवार म्हणून भाजपच्या नगराध्यक्षपदासाठी त्या ठिकाणी उभा आहे. नक्कीच या गोष्टीचा जनता विचार करेल आणि खऱ्या अर्थानं एक सुसंस्कृत सुशिक्षित नगराध्यक्ष जर आपल्या अकलूजचा होत असेल तर त्याच्यापेक्षा चांगली उल्लेखनीय बाब दुसरी कुठली नाही.
आपण पाहिले की आता खऱ्या अर्थानं अमरभाऊ यांनी अतिशय मनमोकळेपणानं आणि दिलखुलास मतदारसंघामध्ये त्यांच्या 12 प्रभागामध्ये काय अडीअडचणी आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत त्या आणि त्या कशा पद्धतीने सोडवायच्या याच्यासाठी सुद्धा केंद्रात राज्यातील सरकार असेल, पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, maji aamdar ram satpute आहेत, यांच्या माध्यमातून आणि खऱ्या अर्थानं घराण्याचा जो विकास आहे ते स्वर्गीय maji aamdar बाबुराव देशमुख असतील, यांचे वडील जे आहेत हे उपसरपंच धनंजयभाऊ देशमुख होते, यांचा आदर्श घेऊन एक देशमुख परिवारांची असलेली ह्या अकलूजमधील जी नाळ आहे ही नाळ अशीच पुढच्या पिढीपर्यंत ठेवण्याकरता अमरभाऊंचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही उमेदवारी आहे. आणि योगायोगानं या अकलूज नगर परिषदेमध्ये भाजप महायुतीला उच्च शिक्षित असणाऱ्या कोथमिरे ताई पूजा यांचाही या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी अर्ज आहे. म्हणजे निश्चितपणानं हे जे आहेत हे आता सर्व एकजुटीनं एक दिलानं अशा पद्धतीनं हे या अकलूज नगर परिषदेच्या ज्या काही समस्या आहेत, त्या जो विकास आहे खुंटलेला आहे, प्रस्थापितांनी आजपर्यंत दाबून ठेवलेला आहे, त्याचा उद्रेक निश्चितपणे या निवडणुकीमध्ये होणार आहे. आपण भैयासाहेब आलात आणि मनमोकळेपणानं आपण ज्या काही भावना व्यक्त केल्या त्या निश्चितपणे समाजापर्यंत पोचवू. तुम्ही आलात त्याबद्दल Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष धन्यवाद.
धन्यवाद.